भगवंताचं रूप म्हणजे काय? गेले अठ्ठावीस युग भगवंत त्या विटेवरती उभा आहे. आम्ही बुवा जिकडे तिकडे जातो आणि सांगतो की त्या विटेला सहा बाजू, काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर, माया, सहा षडविकार भगवंताने आपल्या पायाखाली दाबून ठेवलेत. परंतु हे कलियुग आहे आणि ह्या कलियुगात मंडळी एक लक्षात घ्या, या कलियुगात फाटका असता त्याका किंमत जास्त असता. फाटकी जीन्स पॅन्ट तुम्ही घेऊन गेलात बाजारात, फाटकी जीन्स पॅन्ट तुम्ही घेऊन गेलात तर ती पाच हजार रुपयाला मिळणार, पाच हजार रुपयाला. आणि अशी चांगली जर घ्यायला गेलात तर तिची पाचशे रुपये किंमत असता. तसं विषय बुवानी सांगल्याप्रमाणे बुवानी बोलता बोलता बुवा बोलून गेले की तुझं शेठ कोणा? बुवा सांगतात की तुका एवढ्या सुट्ट्या सुट्ट्या मिळतात तरी कशा? बुवा ह्या जनता जनार्दनाचा आशीर्वाद आणि ह्या रवळनाथाचे कृपा आशीर्वाद ज्याच्या डोक्यावरती पडतील ना त्याका सुट्ट्यांची बुवा गरज नाही. राहतो राहिलो विषय. आणि तुका एवढाच जर वाटत असतात ना तर उद्या सकाळची मांगला मी पकडते, माझ्या बरोबर बस. तुका नाही तिकडे ऑफिसमध्ये नाव झेजरवलो ना, तू माझ्याबरोबर बस उद्या सकाळी. हा मंगलान दोघं जण जाऊया मंगलान, तू तिथे माझ्या बाजूक बस, म्हणजे तुका समजत मी काम कर ऑफिसमध्ये जात आहे की काम करते की नाही तर, म्हणजे परत तरी तू असा बोलणार नाही. बुवा ही जी खुर्ची मिळते, ही जी खुर्ची आपल्याला बुवा मिळते ना, ही उगाच नाही. आज मी खूप लहान आहे, आज तुमच्या समोर जर मी तुम्हाला प्रबोधन करणं एवढा मी मोठा नाही आहे. आज वयाने विचार केला तर माझ्या डबल टिबल वयाचे तुम्ही आहात, पण आम्हाला ही जी खुर्ची मिळाली कोणामुळे? आई वडिलांचे आशीर्वाद, वाडवडिलांची पुण्याई आणि तुमच्यासारख्यांचे आशीर्वाद म्हणून ही खुर्ची बुवा आम्हाला मिळाली. आणि बुवा या खुर्चीचा आपण चांगला या खुर्चीचा आपण चांगला उपयोग करूया, कारण हे कलियुग आहे बुवा, कलियुग. आणि कलियुगात कलीचा अवतार कसा आहे? कली हा संपूर्ण नग्न आहे. माझ्या भजनातून तुम्हाला चांगल्या गोष्टी मिळणार शंभर टक्के, चांगल्या पण मिळणार आणि बुवांकडे पण जाणार मी. कलीचा अवतार कसा आहे? कली संपूर्ण नग्न आहे आणि त्याने काय केलंय, आपल्या एका हातात आपली जीभ पकडले आणि एका हातात आपलं लिंग पकडलंय. आणि तो ह्या म्हणजे ह्या कलियुगात आपल्याला त्या कलीकडून काय घ्यायचंय की ह्या कलियुगात जर आपल्याला तरायचा तर आपल्या जिभेवरती आणि आपल्या लिंगावरती आपला ताबा असणं खूप गरजेचं आहे. म्हणून ही परिस्थिती का आली? ही वेळ ठरवण्याची, रुपावलीपर्यंत बारी करण्याची आणि एवढं टाइम देण्याची परिस्थिती कुणी आणली? अहो आम्हीच. हे सांगतात की माऊली म्हण माका, माऊली काय बुवा म्हणण्याची आपण पात्रतेचे नाही आहेत, एवढी सध्याची परिस्थिती आपली. म्हणजे मी स्वतः तोंडात सांगतोय ना, अहो तेवढ्या पण आपण पात्रतेचे नाहीत बुवा. काय आपण ठेवलंय भजनाचं? कोकण म्हणजे आपली भजनाची शान काय आहे? बाहेर गेल्यानंतर आपल्याला कळतं की आपल्या भजनाला काय दिवस आहेत. एवढं वाईट वाटतं ना, मनाला वाईट वाटतं, तरी पण हे माणूस सांगतं की काय एवढी सुट्टी कोण देता, म्हणजे एवढा चांगला वजन करू पण तुका तेवढं. हा व महिला वर्ग बसलाय, तुम्ही सांगितलं की आज महिलांसाठी भरपूर स्कीम आहेत, या सरकारने महिलांसाठी भरपूर स्कीम काढल्यात, पण त्या स्कीम पंधराशे रुपये देण्यापेक्षा माझ्या महिलांसाठी सरकारने जर त्यांच्या सुरक्षेसाठी एखादा कायदा काढला ना तर मी त्या सरकारला मानेन. आणि ते आज काळाची बुवा गरज आहे. आज माझी आई बहीण तुम्ही बघितलं मुंबईसारख्या ठिकाणी माझी आई बहीण आज सुखी नाही आहे. आज तिला घराच्या बाहेर पाऊल टाकायला पण भीती वाटते. पण आज आपण हे जगतोय, आज आपण हिंदू, आज हा कळस, कळसावरचा तो झेंडा भगवा कोणामुळे आहे? छत्रपती शिवाजी महाराज. एकदा जोरदार टाळ्या वाजवा, कारण छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे कोण? वा प्रत्येक शब्दाचा, प्रत्येक अक्षराचा अर्थ आपल्याला कळला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे कोण? छ म्हणजे कोण? छत्तीस हत्तींचं बळ असणारा. त्र म्हणजे कोण? त्रस्त शत्रूला करणारा. प म्हणजे कोण? परस्त्रीस माते समान मानणारा. ती तिन्ही जगात वावरणारा शिवाजी. शी म्हणजे शिस्तप्रिय, वा म्हणजे ज्याच्या वाणीमध्ये तेज, शी म्हणजे जिजाऊचा पुत्र महाराज, म म्हणजे या महाराष्ट्राची शान, हा म्हणजे हार न मानणारे, रा म्हणजे या राष्ट्राचे हितचिंतक आणि ज म्हणजे जनतेचा राजा, तो छत्रपती शिवाजी महाराज माझा, तो छत्रपती शिवाजी महाराज माझा. बुवा एवढं सांगूया, भजनातून आपण एवढं सांगितलं ना तरी लोक आता वाजवतात ना टाळ्या की सांगू उगाच भैया माझ्या पोरगेत. त्याचप्रमाणे सन्माननीय दीपक टुकरुल याच्याकडून देखील हे शंभर रुपयाचा पारितोषिक केलं, धन्यवाद. बुवा लोकांना आपण हे दिलं पाहिजे, कारण बुवा सांगतात माझ्या झिलाक मी सांगितलंय की खाय प्यायचे लाड, पैशाचे म्हणता लाड नाही. चांगला शिकवला. उद्या काहीतरी जातलो तुमच्या नावावर बिल फाडतलो, आज दोन आईस्क्रीम खाल्ल्या, उद्या चार पाच खातलो आणि काय सांगतलो, मम्मीने सांगितलेला खाया पियाचे लाड नाही. अरे काय राजा. पण एवढंच सांगेन की ज्यावेळी हे कलियुग आहे आणि तरुण मंडळी देखील आहे, महिला वर्ग पण आहे, या ठिकाणी महिला मुली सुद्धा आहेत, त्यांना फक्त एवढंच सांगेन की तुम्हाला भांडी घासता येत नसेल अजिबात घासू नको. बघा मी काय सांगतोय, तुम्हाला भांडी घासता येत नसेल अजिबात घासू नको, जेवण बनता येत नसेल बनवू नको. आता हे लिहून घेणार म्हणजे भांडी घासता येत नाही मग गौरवाक उद्या उद्यापासून भांडी घासून बोलवा, माका माहित आहे. पण तसं विषय नाही, तुम्हाला भांडीही घासताच आली पाहिजेत, तुम्हाला जेवण हे करताच आलं पाहिजे, तुम्हाला कपडेही धुताच आले पाहिजेत. कारण आज उद्या तुम्ही दुसऱ्याच्या घरी जेव्हा जाल तेव्हा आपल्या आई वडिलांचं नाव मोठं झालं. फक्त सांगण्याचा तात्पर्य एवढाच आहे की तुम्हाला भांडी घासता येत नसेल घासू नका, जेवण बनवता येत नसेल बनवू नका, कपडे धुता येत नसेल धुवू नका, पण समाजात आपल्या आई वडिलांची मान शर्मेने खाली जाईल असं कृत्य मात्र तुम्ही करू नका. एवढंच माझ्या भजनाच्या माध्यमातून गे-, गेलं तरी भरपूर आहे. कारण आई, आई म्हणजे कोण? आज आई वडिलांची सेवा करणारे खूप कमी आहेत हो. आई वडिलांचे आज कुठलंही काम, आज जर कुठलंही काम असलं त्या प-, परमेश्वराच्या नमस्कार करण्यापेक्षा सकाळी उठून जे आपले परमेश्वर आहेत माता पिता त्यांच्या चरणाची आपण जर नमस्कार केला तर आपलं काम शंभर टक्के होणार आहे. कारण आई म्हणजे कोण आहे? आईसारखं दैवत या भूतलावरती नाही. कारण रायगड, अख्खा रायगड ज्यांनी बांधला ते छत्रपती शिवाजी महाराजांचे इंजिनियर त्यावेळेचे कोण? इंदलकर है ना? त्यांनी जेव्हा बांधला, तू नको टेन्शन घेऊ. ज्यावेळी रायगड बांधला आणि हिरकणी नावाची हिरकणी नावाची एक स्त्री जेव्हा वरती दूध घेऊन गेली आणि जे दरवाजे बंद झाले तेव्हा त्या हिरकणी काय केलं, ते कडे उतरून स्वतःच्या मुलासाठी, हा हिरकणी स्वतःच्या मुलासाठी ते कडे उतरून खाली गेली का माझ्या मुलाला दूध मिळावं. आणि हे ही बातमी जेव्हा राजांना आपल्या कळली, तिला बोलवून घेतलं आणि तिचा सत्कार कोणाच्या हातून करून घेतला, तिचा सत्कार कोणाच्या हातून करून घेतला, तर ज्यांनी हा किल्ला बांधला त्यांच्या हातून सत्कार केला. कशासाठी? त्यांना विचारलं, अहो इंदळकर, तुम्ही तर सांगितलं होता की ह्या ह्या गडाचे दरवाजे बंद झाले की शत्रू वरती येणार नाही आणि शत्रू खाली जाणार नाही, मग ही हिरकणी दरवाजे बंद झाल्यावर खाली गेली कशी? तेव्हा त्या इंदळकरांनी काय सांगितलं, ती आई आहे आणि आईचं हृदय आपल्या मुलासाठी काही करू शकतं, म्हणून त्या हिरकणीसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. आणि एवढंच सांगतोय की आई वडिलांची सेवा, या कलियुगात तुम्ही आई वडिलांची सेवा करा, तुम्हाला दुसरं काहीच कमी पडणार नाही. या ठिकाणी रूपाच्या अभंगाला सुरुवात करतो, जास्त वेळ न घेता. बुवांकडे गजर आहे, शंभर टक्के बुवा आता बारी पेटवणार, जशी बुवा बारी करणार त्या पद्धतीने मी चालणार, त्याच्यामुळे अजिबात घाबरायचं नाही, टेन्शन घ्यायचं नाही. आ आ नको झांजाची पळ्या विणा, नको झांजाची पळ्या विणा, नको भिन्न राग, नको झांजाची पळ्या विणा, नको भिन्न राग. झोपेतही विवेकाला, झोपेतही विवेकाला येते आहे जाग रे. तुझे
तुझे नाम आले ओठी सूर भारवले, तुझे नाम आले ओठी सूर भारवले, तुझे नाम आले.
भाव अंतरीचे हळवे, भाव अंतरीचे हळवे, भाव अंतरीचे हळवे, जसे जुई फूल. भाव अंतरीचे हळवे, जसे जुई फूल. स्वतःच्याच सुगंधाची, स्वतःच्याच सुगंधाची स्वतःलाच भूल रे. तुझे नाम आले ओठी सूर भारवले, तुझे नाम आले ओठी सूर भारवले, तुझे नाम आले. आ हरी बरवा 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 हरी बरवा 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 हरी बरवा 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 हरी बरवा बरवा बरवा.
हरी बरवा बरवा बरवा, हरी बरवा बरवा बरवा, हरी बरवा बरवा बरवा.
गोविंद गोपाळा गोविंद गोपाळा गोपाळा गोविंद गोपाळा
गोपाळा गोविंद गोपाळा, गोविंद गोपाळा गोविंद गोपाळा,
गोविंद गोपाळा गुण गरवा हरी सावळा सावळा सावळा.
हरी सावळा सावळा सावळा, हरी सावळा सावळा सावळा.
मदन मोहन मदन मोहन मोहन मदन मोहन
मोहन मदन मोहन मदन मोहन
मदन मोहन कानू गोवळा.
हरी सावळा सावळा सावळा, हरी सावळा सावळा सावळा, हरी सावळा सावळा सावळा.
हरी पाहता हो हरी पाहता, हरी पाहता हो हरी.
पाहता
हरी पाहता हो हरी पाहता, हरी पाहता हो हरी पाहता,
पाहता आ पाहता पा री री वाळवंटी गाऊ वाळवंटी गाऊ आम्ही वाळवंटी नाचू, चंद्रभागेच्या पाण्याने अंग अंग न्हाऊ. विठ्ठलाचे नाम घेऊ, विठ्ठलाचे नाम घेऊ, होऊनी निसंग, अबीर गुलाल उधळी तरंग, अबीर गुलाल अबीर गुलाल उधळी तरंग. नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी. हरी पडिये हो हरी पडिये,
हरी पडिये हो हरी पडिये, हरी पडिये हो हरी
पा पाहता हरी पाहता हो हरी पाहता.
पाहता हो हरी पाहता, हरी पाहता हो हरी पाहता.
ध्यान लागले ध्यान लागले ध्यान लागले ध्यान लागले,
लागले ध्यान लागले ध्यान लागले ध्यान लागले,
ध्यान लागले हो या चित्ता.
हरी सावळा सावळा सावळा, हरी सावळा सावळा सावळा, हरी सावळा सावळा सावळा.
हरी पडिये हो हरी पडिये
हरी पडिये हो हरी पडिये, हरी पडिये हो हरी पडिये.
पडिये, गम प गम सागरी साग. आ आ री आ आ आ री.
हरी पडिये ओ हरी पडिये,
हरी पडिये ओ हरी पडिये, हरी पडिये ओ हरी पडिये.
बापर कुमा देवी वरू घडिये.
बापा रखुमा देवी वरू घडिये, बापा रखुमा देवी वरू घडिये.
मदन मोहन मदन मोहन मोहन मदन मोहन मदन मोहन कानू गोवळा.
हरी सावळा सावळा सावळा, हरी सावळा सावळा सावळा, हरी सावळा सावळा सावळा.
मदन मोहन
मदन मोहन मदन मोहन
मदन मोहन कानू गोवळा.
हरी सावळा सावळा सावळा, हरी सावळा सावळा सावळा.
सा सावळा. धन्यवाद धन्यवाद.